गिरणारे गावाचे माजी सरपंच धनाजी आप्पा खैरनार यांच्या 87व्या वाढदिवसानिमित्त भव्य नागरी सत्कार समारंभ संपन्न. गिरणारे गावाचे ज्येष्ठ नेते आणि माजी सरपंच श्री धनाजी आप्पा खैरनार यांच्या 87व्या वाढदिवसानिमित्त भव्य नागरी सत्कार सोहळा अत्यंत उत्साहात आणि जल्लोषात पार पडला. राजकीय, शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवर तसेच पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उमराणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती माननीय प्रशांत चंदूदादा देवरे होते, तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन भानुदास खैरनार यांनी प्रभावीपणे पार पाडले. या कार्यक्रमात लोकप्रिय आमदार डॉक्टर राहुल दादा आहेर यांनी विशेष उपस्थिती लावून आप्पांच्या कार्याचा गौरव केला. त्यांनी सांगितले, धनाजी आप्पा यांनी आपल्या कर्तृत्वातून गावासाठी मोलाचे योगदान दिले आहे. मोठ्या अपघातातून सावरल्यानंतर आज त्यांच्या 87व्या वाढदिवसानिमित्त सर्वांच्या साक्षीने त्यांचा सन्मान होतो आहे, ही खरोखरच अभिमानास्पद बाब आहे. कार्यक्रमाच्या प्रारंभी उपस्थित मान्यवरांचे जल्लोषात स्वागत व सत्कार करण्यात आला. यावेळी गावातील अनेक आजी माजी सरपंच व्यासपीठावर उपस्थित होते, त्यांचाही यथोचित सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाला उपस्थित प्रमुख मान्यवरांमध्ये आमदार डॉक्टर राहुलदादा आहेर, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष विश्वास तात्या देवरे, उमराणे गावाच्या सरपंचा सौ कमलताई देवरे, निवृत्ती काका कृषी उत्पन्न बाजार समिती उमराणेचे सभापती देवानंद बापू वाघ, उपसभापती दादाजी भीमा खैरनार, दीपक दादा निकम, तालुका प्रमुख शिवसेना शांताराम ठाकरे, जिल्हा प्रमुख शिवसेना मनोज भाऊ शिंदे, चांदवड भाजपा तालुका अध्यक्ष सन्माननीय खताळ साहेब, व्यापारी असोसिएशनचे उपाध्यक्ष मुन्ना आहेर, माजी सभापती प्रवीण दामू देवरे, प्रशांत चंदूदादा देवरे, माजी संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती किशोर आहेर, भाजपा तालुका अध्यक्ष देवळा, तसेच पंचक्रोशीतून आलेले विविध गावांचे सरपंच, नागरिक, तरुण वर्ग, महिला भगिनी आणि गिरणारे गावातील सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेष म्हणजे धनाजी अप्पा यांच्या पत्नी व कुटुंबियांनी औक्षण करून केक कापत त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. हा क्षण उपस्थितांच्या टाळ्यांच्या गजरात अत्यंत आनंददायी ठरला. या प्रसंगी गावातील अनेक युवकांनी आमदार राहुल आहेर यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पक्षात प्रवेश करून राजकीय सक्रियतेला नवे बळ दिले. कार्यक्रमात ग्रामस्थांनी गावातील महत्त्वाच्या विकास कामांबाबत आमदारांकडे प्रस्ताव सादर केला. यावर आमदार आहेर यांनी सकारात्मक प्रतिसाद देत लवकरच कार्यवाही केली जाईल असे आश्वासन दिले. उपस्थित सर्व मान्यवरांनी धनाजी आप्पा यांच्या कुटुंबाचा आदर्श ठेवत त्यांच्यावर शब्दसुमनांचा वर्षाव करत भरभरून कौतुक केले. कार्यक्रमाचे उत्कृष्ट नियोजन श्री सुधीर धनाजी खैरनार व श्री तुषार धनाजी खैरनार यांनी केले. ठिकाण कोकणखेडे रोड, गिरणारे, तालुका देवळा, जिल्हा नाशिक. दिनांक 4 जुलै 2025, वेळ सायंकाळी 6 वाजता. हा सत्कार सोहळा गावाच्या एकतेचा, आदर्श नेतृत्वाचा आणि सामाजिक बांधिलकीचा प्रतीक ठरला. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
धनजी आप्पा खैरनार यांचा आज 87वा वाढदिवस. पका मास्तरांनी सांगितलं तसं बापू त्यांच्या नातवांनी आज हा वाढदिवस इथं ठेवलेला आहे. आपण अशी प्रार्थना देवाकडे करू की तुम्हाला आणि मला आप्पांचे पंतू जेव्हा आप्पांचा 100वा वाढदिवस ठेवतील तेव्हा आपल्या दोघांना बोलवतील, कारण चंदूदादाला तर तसं मी बोलून घेतील. पण आज हा अत्यंत गोड असा कार्यक्रम मला वाटतं आप्पांना पण कायम स्मरणात राहील. मागच्या 8-10 दिवसापूर्वी आम्ही आप्पांना भेटायला आलो होतो. देवीदास होता, योगेश होता, सुदामभाऊ होते. आणि त्यावेळेस चर्चेत चर्चेत निघालं की उद्याच्या 5 तारखेला तसा उद्या सकाळ वाढदिवस आहे आणि मग एक चांगला कार्यक्रम आपण ठेवू. थोडीशी ती परवा मला वाटतं आषाढी असल्यामुळे त्यांनी आज करून घेतला. पण हा अविस्मरणीय असा आप्पांच्या त्यांच्या सामाजिक जीवनामध्ये एवढे वर्ष आप्पांनी जो संग्रह निर्माण केलेला आहे तो आता परिसरातले फक्त आपण सर्व आपतेष्ट त्यांना आज अभिष्ट चिंतन करायला आलोय. आणि खरं तर ठाकरे साहेब तुम्ही जसं म्हणता तसं तुम्ही आले आले जसं आप्पा म्हटले की माझे जोडीदार आहे, तसं आप्पांच्या तब्येतीचं राजच ते आहे की 12 वर्षाच्या मुलापासून तर 80 वर्षाच्या माणसापर्यंत सगळे आप्पांचे मित्र. आणि आप्पांकडे हा संग्रह जो आहे म्हणजे कायम फिरत राहणं, त्या आजाराच्या 1-2 वर्ष जर सोडले तर मला नाही वाटत आप्पा घरामध्ये कधी एक दिवसही टिकले असतील. कायम समाजासाठी कायम फिरत राहणं, इलेक्शन असो नसो पण कुठल्याही गावामध्ये कधी पण आप्पा त्यांची गाडी, देवचंद मामा आणि एक दोघ जण ते कायम तिथं भेटणारच. आणि एवढ्या वर्षामध्ये मला एका गोष्टीचा अभिमान आहे. तसं तर आप्पा बाबांचे असतील, तात्यांचे असतील सहकारी. मी राजकारणामध्ये खूप उशिरा आलो, त्याच्यामुळे आप्पांचा कायम आमच्यावर आशीर्वादच राहिला. पण आजपर्यंत दर 8-15 दिवसामध्ये आप्पांचं कधी बोलणं होत असेल, पण एकदाही मला आठवत नाही की आप्पांनी वैयक्तिक एखाद्या कामासाठी कधी फोन केला. जे काही फोन केला असेल आप्पांनी परिसरासाठी असेल, आपल्या गावासाठी असेल, आपल्या इतर सहकाऱ्यांसाठी असेल, ह्या सोयी इथं व्हायला पाहिजे याच्यासाठी कायम त्यांची तळमळ राहिलेली आहे. आणि त्याच्यामुळे ह्या जुन्या माणसांकडनं आपल्याला खऱ्या अर्थाने मोठ्या प्रमाणामध्ये शिकण्यासारखं आहे. स्वतःसाठी कधीच काही मागितलं नाही त्यांनी, जे काही मागितलं ते ह्या समाजासाठीच मागितलं आणि म्हणून यांच्यासाठी एवढा मोठा समाज आज गोळा होतो.
मला वाटतं आपल्या सर्वांचं प्रेम आप्पांवर आहे आणि त्याच्यामुळेच आप्पांची तब्येत एवढी ठणठणीत आहे. खरं तर आप्पांची तब्येत एवढी चांगली राहण्याचं कारण त्यांच्या घरातल्या कुटुंबियांचं जे प्रेम आहे, त्यांनी जी काळजी घेतली. मला आठवतं निफाडला आम्ही जेव्हा एकदा दोनदा आप्पाला तिथं हॉटेल या हॉस्पिटलमध्ये भेटायला गेलो तेव्हाही दोन्ही पोरं नातू त्यांच्या पायाला मालिश करत असताना कायम तिथं आपल्याला हे भेटायचे. त्याच्यामुळे हॉस्पिटलमधनं आणल्यानंतरही घरी मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी सेवा केली आणि म्हणून आज आप्पांचं बोलणं तर अत्यंत स्पष्ट झालेलं आहे आणि त्याच्यामुळे आप्पांची बुद्धी आणि बोलणं हे दोन गोष्टी अत्यंत अजून स्पष्ट आहेत. त्याच्यामुळे आपल्याला भविष्यात पण आप्पांचं मार्गदर्शन असंच लाभत राहील. बापूंनी आता नव्याने कृषी उत्पन्न बाजार समितीचा पदभार स्वीकारलेला आहे. त्यांना मनापासून आपल्या सर्वांच्या वतीने मी बापूंनाही शुभेच्छा देतो आणि त्यांच्याही ह्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या देखरेखीमध्ये त्यांच्या कामकाजामध्ये आप्पांचं मोलाचं मार्गदर्शन त्यांना कायम लाभत राहील. मी पुनश्च एकदा आपल्या सर्वांच्या वतीने ईश्वराला हीच विनंती करतो की आप्पांना दीर्घायुष्य लाभो, आप्पांची तब्येत ही कायम आरोग्य त्यांना ठणठणीत राहो आणि आप्पांच्या सारखंच आपल्यालाही समाजाचं जे काही देणं आहे हे आप्पांकडे बघून आपण समाजामध्ये मार्गक्रमण करत राहू. एवढ्या शुभेच्छा मी आपल्या सर्वांच्या वतीने आप्पांना देतो. पुनश्च एकदा इथं आमचा मान सन्मान सत्कार ह्या निमित्ताने तुम्ही केला याबद्दल मी आप्पांच्या कुटुंबाचे मनापासून आभार मानतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
की उपस्थित असलेले आपल्या चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघाचे लाडके आमदार राहुलदादा आहेर, त्याचप्रमाणे आमचे मित्र सहकारी उमराणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे नवनिर्वाचित सभापती देवाबापू वाघ, त्याचप्रमाणे आमचे मित्र शांतारामजी ठाकरे, आमचे सहकारी मार्गदर्शक अण्णा बालाजी अण्णा खैरनार, त्याचप्रमाणे दीपकदादा निकम तालुका शिवसेना प्रमुख, यशवंत तात्या ठाकरे मार्केट कमिटी संचालक, आमचे मित्र डॉक्टर पवार साहेब सौंदाण्याचे माजी सरपंच, तसेच मंचावर उपस्थित असलेली प्रत्येक मुलामुलाची मंडळी, आपले जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष विश्वासदादा देवरे, उमराण्याचे सरपंच कमलताई देवरे, आप्पांवर प्रेम करणारे गिरणारे परिसरातील आणि सर्व या दोन्ही तिन्ही तालुक्यातील मित्रमंडळी, आप्तेष्ट नातेवाईक, महिला भगिनी आणि पत्रकार बंधू, खरोखर आप्पांचा आजचा जो अभिष्ट चिंतन सोहळा आहे, आप्पांना आम्ही लहानपणापासून बघतो. तात्यांचे आप्पा सहकारी असल्यामुळे लहानपणी आम्ही जे आप्पांना बघायचो या मुलांच्या वयात असताना, तर आप्पा आजारी पडेपर्यंत त्या दिवसापर्यंत आप्पा सारखेच दिसायचे, आप्पामध्ये काहीच फरक पडला नव्हता.
इतकं आप्पांचं तब्येत मेंटेन, प्रत्येकाशी बोलणं, हसून वागणं आणि आप्पांजवळ म्हणींचा फार मोठा साठा होता. म्हणजे आहे तो अजूनही. अजूनही आप्पाचं बोलणं इतकं कडक आहे. फोनवर जेव्हा पहिल्यांदा त्यांच्या आजारपणानंतर आप्पा माझ्याशी बोलले, मला खरोखर आनंद अश्रू आले होते का हा माणूस आता सगळ्यातनं बाहेर आला आणि एकदम क्लिअर सगळं हे करायला लागला. आता सुद्धा शांतारामजी ठाकरे आले, लगेच आपण आवाज दिला, या प्रत्येकाला नावाने हाक मारणं, प्रत्येकाशी बोलणं आणि आप्पांची मेमरी ही अतिशय शार्प आहे. यामध्ये खरोखर आप्पांची जी इच्छाशक्ती आहे तिलाच खरोखर भगवंताने साथ दिली. आणि त्यावेळेस जसं देवबापू म्हटले, आम्ही आप्पांना दवाखान्यात भेटायला गेलो आणि आप्पांची परिस्थिती बघितली. सुद्धा भाऊ पण हताश होते, सगळे नातू हताश होते. मी दादांना फोन लावला आणि राहुल दादांनी सांगितलं, तू बाकी काही मला सांगू नको, आप्पांना शिफ्ट कर, नाशिकला शताब्दीला घेऊन ये, आपण पुढचा प्रयत्न करू आणि शेवटच्या मिनिटापर्यंत आप्पांसाठी प्रयत्न करू. खरोखर दादांनी त्या वेळेस आम्हाला तिथे बोलवलं, आप्पांना शताब्दीला ऍडमिट केलं. पहिले एखाद दोन दिवस जरा अडचणीचे वाटले, पण नंतर आप्पांच्या तब्येतीची सुधारणा होत गेली. हे खरोखर एक मिरॅकल होतं आणि आप्पा आपल्याला आज जे दिसत आहेत हे त्याची परिणती आहे. जसं बापूंनी सांगितलं, दादांनी आप्पांच्या बाबतीत जे काही प्रयत्न केले, त्याचप्रमाणे प्रत्येक वेळेस आप्पांवरच्या प्रेमापोटी आप्पांनी जेव्हा दादांकडे मागणी केली, पहिल्यांदाच हा गिरणारे कोकणखेडे रस्ता, इथे खूप अडचणी होत्या, रस्त्याचा प्रॉब्लेम होताच, मध्ये फॉरेस्टच्या अडचणी होत्या, या सगळ्यांमधून मार्ग काढून हा अतिशय म्हणजे न होण्यासारखा रस्ता दादांनी त्यांच्या पहिल्या टर्ममध्ये करून दिला. आणि मागच्या टर्ममध्ये आपण आग्रह केला त्याप्रमाणे परसूल धरणातून सांगवी, कुंभार्डे, गिरणारे या गावांसाठी जी पाईपलाईनची दादांनी मंजुरी मिळवून दिली, हे खरोखर न होणारं काम होतं. कारण आपण नेहमी बघतो गिरणारे हे उंचावरचं गाव आहे, इथे पाण्याचे प्रॉब्लेम आहेत, कॅनलचा लेवल खाली असल्यामुळे कॅनलचं पाणी येऊ शकत नाही आणि दरवर्षी उन्हाळा म्हटला का गिरणारे हे टँकर फीड गाव, गिरणाऱ्याच्या अडचणी आणि तालुक्यातलं सगळ्यात उंचावरचं गाव असल्यामुळे गिरणारं पहिले असं वंचित वाटायचं, पण गिरणाऱ्यासाठी दादांनी ते प्रेम दाखवलं. नंतरच्या काळामध्ये दादांनी गिरणाऱ्यांनी जे जे मागणी केली, मंदिरासाठी सभामंडप असो, मेंढरेश्वराचे विषय असो, त्यानंतर आत्ताच सगळ्या तुमच्या गिरणारे वासियांची जी महत्वाची मागणी होती त्या दर्यामध्ये हा जो फॉरेस्टमधला बंधारा आहे हा झाला पाहिजे, तर त्याच्यासाठी सुद्धा दादांनी फॉरेस्टमधून मोठा 55 लाखाचा निधी मंजूर करून दिला. पण पावसाळा चालू झाल्यामुळे ते काम आता चालू करता आलं नाही, पण दीपावलीच्या आसपास ते काम लगेच चालू होऊन आणि गिरणाऱ्याचा महत्वाचा जो प्रश्न आहे तो सुटण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे.
तसंच गिरनारच्या वरती देवचंद मामा आणि सगळ्या गिरनारे आणि कोकण खेडे मंडळीची जी मागणी होती, तर तिथे सुद्धा दादांनी जो काही बंधारा मंजूर करून दिला, त्याच्यामुळे गिरनारे, कोकणखेडे आणि दरेगाव या दोन्ही तिन्ही गावांचा मोठा पाण्याचा प्रश्न सुटण्यामध्ये मदत झालेली आहे. अशी विविध कामं दादा हे आपण जसं त्यांच्याकडे प्रत्येक सर्वसामान्य माणसाने जरी मागणी केली तर ती दादा लगेच हे करत असतात. आत्ताच मगाशी आम्ही मधुबापूला भेटलो. मधुबापूच्या रस्त्याचा प्रॉब्लेम होता, रामाभाऊचा प्रॉब्लेम होता छोटासा. त्याचप्रमाणे पक्कादादांनी सांगितलं आमच्या काही चुका झाल्या, काही हरकत नाही पक्कादादा, मान्य करणाऱ्याला सगळ्या गोष्टी महत्वाच्या असतात, पण पक्कादादा प्रत्येक वेळी मान्य करता आणि पुन्हा पुन्हा तीच चूक करता, ते करू नका अशी माझी पक्कादादा आमचे मोठे भाऊ आहे, त्यांना विनंती आहे का खरोखर शब्दाला जागा. दादांचं तुमच्यावर या सगळ्या परिसरातल्या प्रत्येक मंडळीवर व्यक्तिशः प्रेम आहे आणि अशा प्रेमळ माणसाला आपण जर कायम साथ दिली तर खरोखर एक चांगलं याच्यातून आपल्या परिसराच्या विकासाची परिणती समोर येणार आहे. अशा बोलण्यासारख्या बऱ्याचशा गोष्टी दादांबद्दल आहेत, पण आज महत्वाचा जो कार्यक्रम आहे आप्पांचा, या आप्पांच्या कार्यक्रमासाठी आप्पांच्या नातवांनी, आप्पांच्या कुटुंबाने, आप्पांच्या दोन्ही मुलांनी, सुनांनी जे काही आप्पांवर प्रेम केलं, आप्पांसाठी मेहनत घेतली आणि परत आपल्याला आप्पा हे पूर्ववत चालताना दिसले, ही खरोखर त्या कुटुंबाचं सुद्धा अभिनंदन करण्यासारखी गोष्ट आहे. आप्पांनी प्रत्येक माणसासाठी केलंय, प्रत्येकासाठी आप्पांची कायम तळमळ असते आणि अशा व्यक्तीला त्यांच्या आजच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यामध्ये खरोखर माझ्याकडून, माझ्या कुटुंबाकडून मी त्यांना सदिच्छा देतो. त्यांचं पुढील आयुष्य हे सुख समाधानी, समृद्धी आणि भरभराटी जावो. नातवांची त्यांच्याकडून ज्या ज्या इच्छा आहेत आप्पांच्या नातवांच्या बाबतीत त्या सगळ्या पूर्ण हो आणि आरोग्यदायी आयुष्य आप्पांचं जावं अशी मी एकदा परत आप्पांना सदिच्छा देतो.
अभिचिंतन सोहळा ज्या व्यक्तीचा आपण सगळ्यांच्या साक्षीने पूर्णत्वाकडे नेत आहोत ते धनजी आप्पा. आणि धनजी आप्पांच्या जन्मदिवसाच्या शुभेच्छा माझ्यासारख्या मुलाने, लहान मुलासारखा आहे मी त्यांचा, आणि लहानाने काय शुभेच्छा द्याव्यात, परंतु अभिचिंतन सोहळा म्हटलं तर वक्त्याकडून त्यांना शुभेच्छा द्याव्याच लागतात. गुरुजींनी मगाशी आप्पांचा उल्लेख जो केला, ज्येष्ठ नागरिक म्हणून आप्पा असतील, गिरणाऱ्याचे अण्णा असतील, आमचे कुंभाराचे तात्या, पण दादासाहेब खऱ्या अर्थानं आप्पांबद्दल सांगायचं म्हणजे मी माझ्या पक्षाच्या कार्यपद्धतीबद्दल किंवा पक्षाबद्दल बोलावं म्हणत तर खऱ्या अर्थानं ग्रामीण भागात शिवसेना जन्माला आली आणि ही शिवसेनेची धुरा 80 सालापासून हा पहिल्यांदा आप्पांनी खांद्यावर घेतली.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.